महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब, त्याचबरोबर आपले कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, कोल्हापूरचे पालकमंत्री आणि शिक्षण सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले चंदगडचे आमदार आदरणीय राजेश पाटील साहेब, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले आमचे दुसरे KP Patil साहेब, बिद्रीचे लय भारी म्हणतेले KP साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले साखर कारखान्याचे वसंतराव धुरे साहेब आहेत, सर्व आमचे कागल कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले आणि सांगाव परिसरातून आलेले सर्व विविध बंधू आणि भगिनींनो, खरोखर आज हा सांगाव नगरीमध्ये कार्यक्रम होत असताना आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे, कारण अजितदादांची उपस्थिती आणि मुश्रीफ साहेबांची उपस्थिती म्हटली की कागल तालुक्यातील हे पूर्व भागातील आपली एक दोन तीन गावं ही मोठी गावं आहेत आणि त्या निमित्तानं आज आमच्या सेवा संस्थेचा अमृत महोत्सव आणि मौजे सांगावमधील नळ पाणी पुरवठ्याचा 5 कोटीच्या कामाचा उद्घाटन समारंभ आणि त्याचबरोबर सांगाव ते निंगनूर 6 कोटी 60 लाखाच्या कामाचा उद्घाटन समारंभ असाच या दोन आमच्या नेत्यांच्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रमुख उपस्थितांच्या मान्यवरांच्या उपस्थिती झालेला आहे. आणि आज दादा इथं आले, तसा आमचा कार्यक्रम हा जरा लवकरच होणार होता, परंतु दादांना आज दिवसभर.